बघा, हे तात्या मामांचं घर आहे. म्हणजे तात्या, विश्वास तात्या बोलतात, पण आम्ही त्यांना तात्या मामाच बोलतो. तर इकडे कांदा लावला आहे ह्या इकडे पातीमध्ये आणि इकडे ह्या दोघींचं काय चाललंय, कांद्याची भाजी करण्यासाठी कांद्याच्या पाती तोडतायत ह्या दोघी जणी. भाजीचा प्रश्न असतोच आहे का नाही? तर दोघी जणी ननंद भावजे भाजीसाठी कांद्याच्या पाती तोडतायत, हे का नाही? आईची साडी लय भारी आहे. आपण ह्याच्यावर एकतरी शूट करणार आहे असं वाटतं ह्या साडीवर छानपैकी. आणि आमच्या मामी आहेत आणि खरंच आत्ताच मी त्यांचा एक फोटो बघितलाय, जुना जुना आहे म्हणजे अल्बम तो. त्यात एवढ्या भारी हसतायत ना त्या. जुना फोटो आहे, असा जुन्या अल्बममध्ये बघितलाय आणि खूप सुंदर आहे. आता हे सगळीकडे शेत बघा ना, मध्ये शेत आणि बाजूला मामाचं घर. तर बोलतो ना, असंच मामाचे घर असावीत, सगळ्या मामांची घर अशी सलग सलग सलग. सगळ्यात टॉपमध्ये आता हे मामाचं घर आहे, <laughs> नुकतंच नवीन झालेलं आहे आपल्या रामू मामांचं घर. खूप छान वाटतं आणि मोठं पण आहे बघा ना, डुप्लेक्स वाटतंय. वरती तर आपण गेलो नाही, पण आता बघू नेक्स्ट टाइम कधीतरी. ठीक आहे. तर बघा, रामू मामा पण घराच्या इथे उभा आहे. असंच म्हणजे मामा आपली वाट बघत राहावं असं कायम वाटावं की मामांचं घर आपण लांबून बघावं आणि मामा जणू आपली वाट बघतोय घराच्या इथे उभं राहून. तर तिकडे पण बघा मामा बसलेत <laughs> आणि आपण घराकडे बघावं आणि मामा असं दरवाजातच बघावं, <laughs> दरवाजात आपली वाट बघतात असं बघत राहावं असं आपल्याला वाटतं. <laughs> ते बघतात, हाय करतात आपल्याला. तर छान वाटतं ना असे क्षण, किती भारी वाटतात बघा. तर आमच्या आईची गडबड बघा, भाजीला काहीतरी पाहिजे ते की नाही? <laughs> मग काय, तो प्रश्न महत्वाचा. तर आता मामांनी पण आयडिया दिली, वांगी पण बघ, भावाचा जीव एक राहणार नाही त्याच्यामध्ये, हे का नाही? हे घे, ते घेऊन जा. काय काय झालं?